नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आमचा मालवणातला दुसरा दिवस आहे.
तर आत्ता आम्ही जाणार आहोत भावई देवीच्या दर्शनाला आणि आणखी 3 ठिकाणी पण जाणार आहोत, पण सगळ्यात पहिला आपण भावई देवीचं दर्शन घेऊया.
चला, जिजा रेडी झालेली आहे.
अशी कशी लावली सर? लावायला
हे लिपस्टिक लावले, बर बघू. नाही, चांगली लावले, चांगली लावले. चला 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 चला. हो, घातल्या.
ना.
चला.
आजीला सांग ना.
हे चला चला गोट्या. चला, गाडी रेडी आहे, पण माणसं आमची अजून रेडी होत नाहीयेत. दादा बाईकवर येणार आहे. हे टिल्लू बसला. आबा आबा, ह्याची बघ, ह्याचं बसले सगळे एव्हरीवन. चला ए गणपती बाप्पा
जेवले नाही, नाश्ता कमी.
मी तर नाश्ताच नाही केला.
मी पण नाही केला.
मी एक करंजी फक्त खाल्ली.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
ह्याच्या बाजूला सगळी नदी आहे.
हा.
पूर्ण नदी आहे. आमचं खरं गाव ते, आता आम्ही चाललोय ना ते, पण आमचे पूर्वज इकडे येऊन राहिले. हा, आणि इकडे ना बाबा, तुमच्या इकडे कसं घराचं इकडे आतमध्ये ना झर आहे, इथून ही लोक पाणी, इथून हे रस्ता आहे ना, इथे ही वाट आहे ना पायवाट, इथे मोठं झर आहे, त्या झराचंच पाणी पितात इकडे नदी लोक. ते पण नदी तिकडे, ती बघ, ती बघ, ती बघ.
नदी बघ खाली.
संपूर्ण मोठी आहे, खोल नदी आहे. पुढे जाऊन सुपारी नाही, नारळ, हा, नारळ.
सुपारी, नारळ, सुपारी पण आहे.
खेकडे.
हे खेकडे प्रकल्प आहे.
हा का?
हा, आतमध्ये.
नाही, खेकड्याचा प्रकल्प आहे का?
नाही करतात ना.
नारळाची बाग बघ केवढी मोठी आहे.
अजून पुढे पण आहे.
चेंज करते.
इथे इथे उतरवणार आहे, थांब. हा, नदी आहे, म्हणजे 6 महिने खारं पाणी, 6 महिने गोड.
मासे पकडायला आले की काय?
नाही, काय माहिती. थांबू आपण, उतरा. इथे फक्त हे करायचं, बघायला आणलं.
इथे मासे पकडतात ना?
उतरून, हा, जावा बघायला उतरवते. फोटो काढायचे तर काढून घ्या. तुम्हाला नाही काढायचे तर मग चला.
गोड पाणी आहे का खारं?
6 महिने गोड आणि 6
6 महिने गोड आणि 6 महिने खारं आहे पाणी.
होळीच्या महिन्याच्या नंतर खारं.
आणि ते बोटी आहेत इथे,
सारखं मांदी आता गोड आहे नदीमध्ये पाणी.
पाणी भरपूर आहे. आणि त्या बोटी आहेत, त्या बोटींमध्ये मासे पकडले जातात. रिसॉर्ट पण आहे ना तिथे, हॉटेल आहे. हा हॉटेल अंकित.
तर आम्हाला आता जाताना ही एक नदी लागलेली आहे आणि ह्या नदीला 6 महिने गोडं पाणी असतं आणि 6 महिने खारं पाणी असतं. कदाचित भरतीच्या याच्यामुळे ते खारं होत असावं पाणी. तर हा व्ह्यू इथे खूप छान आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं थोडा इथे थांबून जरा फोटो वगैरे काढावे. तर पाहू शकता दोन्ही बाजूला नारळाची झाडं वगैरे आहेत. खूप छान वाटते, व्ह्यू खूप छान आहे. ब्रिजवरून सतत गाड्यांची रहदारी पण सुरू आहे, मोठी हेवी व्हेकल जातात, ट्रक वगैरे. तर तुम्ही बघू शकता इथे. तर आता मी त्या बाजूला जाते रोडच्या आणि आमची सगळी माणसं थांबलेत तिथे फोटो काढतायत. तर मी पण आता थोडेसे बघते, फोटो काढते. दिसायला खूप छान दिसतंय समोर, त्याच्यामुळे जे कोणी पर्यटक येतात तर ते इथे थांबून फोटो काढतात इथे, म्हणून आम्ही पण आलोय.
तो बघ, तो माणूस बघ तिथे जाळं टाकतोय बघ. तो बघ तिथे रिसॉर्ट आहे ना तिथे. हॉटेल आहे, हॉटेल आहे.
हॉटेल आहे ते आमचं हॉटेल.
हा मस्त आहे.
फोटो काढते.
काढते काढ, तुलाच सांगते.
कोण काढते?
हमका हमरा हमरा निकाला फोटो, फोटो सेशन चालू आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत धामापूरला, श्री भावई देवी मंदिर. झोपलाय तो, उघड कडी.
ऊन लागलं तर उठेलच.
नाही, मगापासून झोपलाय. चपला इथेच काढू.
ये पण. थोडं सुटलं ना.
इथे इथे.
ही मोठी बहीण आणि नंतर मला
हा मी ऐकते ना.
हे आमचं गाव हा फुल खरं.
हे मूळ गाव.
हा आमचं हे सगळं आमच्या इथले इथं चुरनाईकच आहेत सगळे.
हा
हा चुरनाईकवाडी.
चुडनाईकवाडी. हा हे मूळ गाव वहिनींचं.
तिथे ठेव.
इथले बाबा पुजारी आहे ना, पुजारी तर इथले बघितलंच ना, सेम स्वामी समर्थ. पण ते नाही येत आता, जेवायला गेले ते वाट नाही ना.
कलावती आईंचा पण फोटो आहे. कलावती आईंचा पण फोटो आहे. हा काय निकिताच्या गुरु आहेत त्या.
आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता ही मूर्ती आपल्या काळा पाषाणामध्ये आहे. तर आता मी ह्या मंदिराच्या भोवती एक प्रदक्षिणा घालते. आणि जिजा इथे पाया पडते, ती पण प्रदक्षिणा घालते. आता आपण या बाजूने जाऊया. आता इथून पण जरा बघूया आतमध्ये काय दिसतंय. ही बघा, ही मूर्ती मुख्य मूर्ती आहे. ही गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे, खूप छान दिसते.
महाराजांची मूर्ती आहे.
एकंदरीत आतलं वातावरण फारच प्रसन्न आहे, छान आहे. मंदिराचं बांधकाम पण खूप सुंदर आहे, नवीन आता बांधकाम केलंय.
तुळशीचं वृंदावन फार सुंदर आहे मंदिराच्या आवारामध्ये. खूप सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे.
समोर एक पाटी लावलेली दिसते देवीच्या नावाची, तर ती पण बघूया आणि त्या पुढे पण बघूया काय आहे ते. तर ही भावई देवीचा जीर्णोद्धार कधी केला त्याची पाटी आहे आणि ते समोर पाहू शकता तुम्ही.
जुनी पाषाण आहे.